लाडो, पुढे आहे ना पप्पाची, राहू दे ना.
नाही. मनी. मम्मी. मनी.
तुनीच आहे पण ठेव तिथं, राहू दे.
आई आई मम्मी.
हम्म.
मम्मी. मम्मी.
हम्म.
Yeah.
तिथं ठेव ना. फ्रीजमध्ये ठेवू नये. पप्पा मग लसूण आण बरं, लसूण आण जाय. लसूण आण ना.
हाय काय हाय
हम्म.
हाय काय?
मग मारतील बरं आल्यावर.
नाही.
हॅलो. मोबाईल चार्जिंगला लावलाय, मी गौरवची काकू बोलते.
लाडा, शांत बस बेटा, मार नको खाऊ. हाय, बोला, तुमचं माझ्या लाईव्हमध्ये स्वागत आहे. बोला, कुठून बोलताय? मराठीमध्ये बोला. मराठी बोलो, नहीं तो हिंदी बोलो, हम इंग्लिश नहीं पढ़ पाते. करमाळा. करमाळा कुठं आला गडे? मी जळगावावरून आहे. करमाळा कुठं आला? कोण जिल्हा आहे का तो? सोलापूर जिल्ह्यातून. असं सोलापूरला आले होते मी. एक number like done, thank you. सोलापूरला आले होते श्री स्वामी समर्थ महाराजाला. बोला, काय चाललं? पाणी पाऊस कसा आहे तुमच्या तिकडे? Thank you बरं माझ्या लाईव्हला आल्याबद्दल. मुंबईत घाई, शिर्डीत साई, गल्लीत भाई आणि यूट्यूबमध्ये तुमच्या सारख्या मोठ्या बाई. <laughs> Thank you बाबा, <laughs> thank you. बोला, बाकी काय चाललं? आता नाही पाऊस, आता नाही का? आमच्या इकडे पण आता नाही, 2 दिवस झालं थांबलेला आहे. नुसता सारखा पाऊस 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 होता. शेतामधलं सगळं नुकसान करून दिलं. तुम्ही काय काम करता? बोला मुंबईकर.
आपले नाव? माझे नाव Manisha Lonari. Vikas Deshmukh, Ahmednagar, YouTube. Thank you. बोला, तुमचं पण यूट्यूब चॅनल आहे का? विकास देशमुख सर, तुमचं पण यूट्यूब चॅनल आहे का? गोष्ट नव्या जुन्या पिढीची. हॅलो, नमस्कार. बोला, गोष्ट नव्या जुन्या पिढीची बोला. नमस्कार. 2 number like, thank you. 2 number लाईकवाल्यांचं thank you. काय करता? काय, मी लसूण साफ करते का शेतामध्ये काम करते मी? काय काम विचारताय का माझं? शेतामध्ये काम करता आम्ही. शेतामध्ये शेती आहे आमची, स्वतःची बाग आहेत 5-6 एकर. शेतामध्ये काम करता. शेतामध्ये काम कोणी करणार नाही तर देश कसा चालेल? सर्वांना अन्न पाणी कसं मिळेल? त्यासाठी आम्ही शेतामध्ये काम करतो. विकास भाऊ, तुमचं पण चॅनल आहे का असं विचारलेलं मी. गोष्ट नव्या जुन्या पिढीची बोला ना पुढं. हॅलो म्हणल्या फक्त. छान. शेती काम करायचं, खुश राहायचं बस. मला आवड आहे शेतीची, म्हणून मी शेतीच काम करते. तुम्ही काय करता? चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, नवीन दिसताय माझ्या लाईव्हला. हॅलो, बोला. मराठीमध्ये कमेंट पाठवा, कारण तुम्ही इंग्लिशमध्ये, तुम्ही म्हणशाल आमचं नाव नाही घेत, आमचं नाव घेत नाही. सॉरी बरं का, मला इंग्लिश वाचता येत नाही. मी एक शेतकरी बाई आहे. हो. काय काम करता मम्मी? हो, काय हो? शेतकरी हा राजा असतो. <laughs> शेतकरी हा राजा असतो ते तर माहिती आहे, पण जीवाची हालत किती होते माहीत आहे? पाऊस आला तर झोप लागत नाही. रानामध्ये आपलं धान्य भिजतंय गडे, किती काळजी असते. 391 सबस्क्राईब का? 391 काय?
मी काहीच नाही. <laughs> तुम्ही काहीच करत नाही मतलब का बरं? काय तर केलं पाहिजे ना माणसानं. छान. काय छान बोला. लाईक करा ना हो. लाईक करा, सबस्क्राईब करा, सपोर्ट पण करा ना. नवीन चॅनल हाय. पाऊस किती पडला? शेतातील नुकसान झाले का? भरपूर पाऊस पडला. तीन बॅगाना मकाच्या काढून शेतामध्ये टाकल्यात आणि त्याच्यावर खाली कणस पडलेले आहेत तीन बॅगच्या आणि त्याच्यावर पाऊस जोरदार 2 दिवस सारखा पडला. कणस सगळे मातीमध्ये, पाण्यामध्ये भिजून गेले आणि खाली <laughs> असे जमिनीमध्ये ना घुसून बसलेत असे. आता त्याला वर करू करू काढणं सगळे कणस, अजून त्याला सुकवणं, अजून ढीग मारणं, नंतर मशीनमधून काढणं. किती शेतकऱ्याला त्रास असतो. कापूस दोन तीन बॅग होता फुटून, आता येचायचं आहे असं म्हणलं तर पाऊस वरून पडलं, सगळा कापूस पण खराब होऊन गेला. काय करायचं, पाऊस पडू लागला तर. तुम्ही कोण, कुठून बोलता का? बोलता? मी जळगावावरून. जळगाव माझा जिल्हा आहे दादा. ते ठेव ना. पप्पाचा दवाखान्याचे पेपर दिसतेत बेटा. लाडू, एक मिनिट हा. सॉरी, पुरीनं चांगले कागद काढले कुठून तरी. ते पप्पाच्या कामाचे कागद आहेत की? हा, ते पप्पाचे कागद आहेत की? थांब, बघू दे मला. पप्पा मारते. सॉरी बरं का. तुमचे नाव काय आहे? माझं नाव Manisha Lonari. आज कोणता रंग आहे मला माहिती नाही. पप्पा आल्यावर मारतात बरं बेटा. कामाचे कागद आहेत आणि तू घ्या होय ग. आवाज बंद कर. मार खाऊ नको. धर. आवाज बंद करा अगोदर. बघा कसा रडू चालू झाला. तुमचं आडनाव काय आहे? लोणारी, लोणारी.
माझं छोटं बाळ लढतंय बघा. आवाज मोठाच्या मोठा करून. ताई का तो भाचा. काय बोलताय ताई? कार तो भाचा मतलब? मी जळगाववरून आहे. जळगाव जिल्हा आहे माझा. अरे बाबा, काय सांगू, एकच मुलगी आहे ना, डोकं खाऊन खाऊन दिवसभर. आणि कोणी आहे का हिला इकून टाकायचे? कोणी घेणार का सांगा बरं फुकटमध्ये? मीच तुम्हाला 2-3 लाख रुपये देऊन मुलगी पण देईल. सांगा, घेता का? हो का? मी पण जळगावावरूनच आहे ना. मग जिल्हा आहे त्याच्यामध्ये एरंडोल तालुका आणि तुराटखेडा गाव. बरोबर आहे दादा. लाईव्हमध्ये लहान लेकराचा आवाज आला नाही पाहिजे, पण काय करू, डोक्याला त्रास आहे माझ्या. तुराटखेड्याचे आहे मी, तुराटखेडा. पसारा नको काढू बाळा, पप्पा मारतात बरं.
नको नको.
आप क्या काम करते? हम शेती का काम करते हैं, शेती. 4 नंबर लाइक डन. हम तो जय भीम वाले ढूंढ रहे हैं, हम मिल गए तो manisha जी जय भीम. नमो बढ़िया, जय हिंद, जय जय भीम दादा. हा, घेतो. घ्या ना मग या. 3 लाख रुपये देईल वरून आणि मुलगी पण देईल. डोक्याला किरकिर झाली माझ्या. Like done, thank you. हा, घेतो, घ्या. खेती में क्या क्या फसल उगाए हैं? कपाशी जानते हो? कपाशी, मक्का, भेंडी, मिर्ची, लींबू, तूर की दाल आती है ना खाने के लिए, वो तूर. जय शिवराया, जय शिवानी, जय भवानी, जय महाराष्ट्र. एवढं आहे शेतामध्ये माझ्या. भेंडी एक दिवस आड करून मोडता भेंडी, 2-3 गोण्या निघते भेंडी. 2-3 गोण्या निघते, एक दिवस आड करून मोडावं लागते त्याला. इंग्लिश वाचत नाही दादा मी, मला वाचता येत नाही. दोन काय दोन?
नमस्कार ताई, बोला. नमस्कार. सबस्क्राईब केले, thank you. 6 number like done, thank you. तुमचं पण चॅनल आहे का? सबस्क्राईब केले त्यांना बोलते, तुमचं पण चॅनल आहे का? असेल तर मी रिटर्न करेल. जय भीम वाले मिल जाते हैं, बहुत बहुत साधुवाद. हम तो जय भीम नहीं, लेकिन आप जय भीम हो तो जय भीम. <laughs> कमेंट केली, ओके, thank you. 7 number like done, thank you. हम जय भीम नहीं दादा, लेकिन आप जय भीम हो तो कोई बात नहीं, thank you. तुमची जात कोणती? माझी जात हिंदू मराठा आहे. तुम्ही कधी जळगावला? हो ना, जळगावला येतो ना आम्ही. बहुत बढ़िया जी. बारिश से नुकसान तो होता ही रहता है, क्या करे भाई. शेतकरी का घाटा है ना, किसान का घाटा है बस. और बचा कुचा कुछ वो सरकार भाव देता नहीं अच्छा सा, क्या करे. जळगावला कुठे आहे आता? आम्ही तुराटखेडा, तुराटखेडा एरंडोल माहित आहे का? एरंडोल त्याच्या थोडं पुढं 8 किलोमीटरावर, एरंडोलच्या पुढं 8 किलोमीटरावर. मी पण हिंदू मराठा आहे. छान. मी पण. 8 number like done, thank you. Subscribe करा सर्वांनी, सबस्क्राईब करा. ओके. दादाचा मोबाईल राहू दे ना बेटा, चार्जिंग होऊ दे ना त्याला. नाही, चार्जिंग होऊ दे. नहीं मिलता ना. Thank you. छान आहे ना, छान. जाने दो, नहीं मिलता तो नहीं मिलता. खेती वाले को, किसान को भाव मिलता नहीं तो मिलता नहीं. ऐसा समझ लेने का कि किसान दिल वाला रहता है ना, इसलिए कम भाव में लोगों को खिलाता है, ऐसा समझ लेना. <laughs> आम्ही गरीब माणसं आहोत. आमचं घर साधं सिंपल आहे. हे माझं छोटूसं किचन आहे आणि माझं छोटूसं घर, माझा छोटूसा परिवार, सुखी परिवार.
हे माझी आगाऊ मुलगी, कोण घेणार आहे तिला? ही माझी मुलगी आहे. हे आमची छोटूशी टीव्ही आहे. हे बघा, हे माझे मिस्टर आहेत, पैलवान होते. हे माझे मिस्टर कुस्ती खेळत होते अगोदर, आता खेळत नाहीत. माझे सासरे आहेत, आर्मीमध्ये होते, आता देवापाशी गेले, त्यांना देवाने बोलवलं. हे आमचे देव. बस, आमचं घर एवढंच आहे, साधं सिंपल. हे तर दाखवायची काही गरज नाही. बाथरूम आणि वॉशरूम इकडे. हा, काय? दादाच्या मोबाईलला हात लावू नको बेटा, त्याचा मोबाईलला चार्जिंग होऊ दे. पास पर गुलाबी पेड आली का? गुलाबी पेड मतलब खूप छान आहे, खूप छान आहे का? कुठून आहात ताई? मी जळगावावरून आहे. मी येऊ का तुम्हाला मला भेटा? काय बोलताय जळगाववाले? मी येऊ का तुम्हाला, तू मला भेट का बरं? घर छोटूस आहे आमचं, थोडं काय आम्ही भारी माणसं नाही, साधं सिंपल. माझे मिस्टर 20 वर्ष जेलमध्ये होते, 2023मध्ये सुटलेत. मग आमची प्रगती कशी होणार 2-4 वर्षामध्ये? ओम भाऊ नमस्कार, कसे आहात? बरंच आमच्या गरीब माणसाची आठवण आली ओम भाऊ. छोटा परिवार सुखी परिवार. हो, आमच्या परिवारामध्ये आम्ही तिघच आहोत, मी आणि माझी मुलगी. बोला ओम भाऊ, बोला. सपोर्टची कमेंट करताय. Hello, 10 number like done, thank you. आली आठवण, आली आठवण का? बरं झालं, असं कधी मध्ये तरी येऊ देत जा आठवण, दररोज नाही तर नाही. गरीब माणसाची, तुम्ही काय मोठे माणसं. Like done, thank you.
Mummy.
बोला, काय चाललं? जेवण झालं का? हॅलो, रिटर्न करायला येऊ संपल्यानंतर. ओके, ठीक आहे, करेल. 20 साल से हो, बापरे. <laughs> हो, 20 वर्ष जेलमध्ये होते, 2023मध्ये सुटून आलेले आहेत. मग आमची कशी प्रगती होईल, कसं घरदार होईल? करू पण, हिंमत भरपूर आहे, करू आम्ही लवकरच. चुप बाबा, मोठे <laughs> माणसं चुपणार नाही बाबा. मोठे माणसाला मोठेच म्हणणार ना, छोटे थोडी ना म्हणणार मी. मी खरंच बोलते, खोटं नाही बोलत. हो, झालं जेवण. काय खाल्लं? हॅलो, हॅलो, बोला.
11 number like done, thank you. काय खाल्लं ओम भाऊ, काय खाल्लं? लाडो, काय करते ग तू? तिला सांडवाडीस.
मम्मी.
12 number like done, thank you. बोला. खाली उतर ना तू. टिकली टिकली खराब नको करू, पप्पा मारते बरं. आले पप्पा, आले पप्पा आले. खाली उतर. टिकल्याचं पाकिट ठेव, टिकलीचं ठेव तिथं, ठेव ना ते तिथं. पप्पा आले ना. हा, ठेव मग. पप्पा आल्या बरोबर देतेस तू. ते नको ठेवू, मला काय करायचं, मी जाते, मला मारतील ते. हॅलो, बोला. ही मुलगी कोणाला पाहिजे का फ्रीमध्ये? <laughs> ही मुलगी पाहिजे का कोणाला? घेऊन जाऊ शकता बघा, पाहिजे असेल तर.
मम्मी, बापा नाही.
आले ना, गाडी वाजते ना.
मम्मी, तुम्ही घेतली? ओ मनीजी, मम्मी, टिकली मनी.
हो, राहू दे. आता बस झाली ना, एकच लावणार. हॅलो, बोला ना वो.
दे.
कमेंट अडकल्या की काय? कोणीच बोलत नाही.
मम्मी.
चला, बंद करून चालू करते. कमेंट येत नाही तुमच्या माझ्याकडं.